चला तर मंडळी, रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोणी व कशी शोधून काढली. गेले दोनशे पस्तीस वर्षाचा कालखंड निघून गेल्याच्या नंतर लोकांना श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा विसर पडू लागला. त्या ठिकाणी आरती होत नव्हती, पूजा होत नव्हती, वारी भरत नव्हती आणि अशा परिस्थिती पडू लागला. मग विसर पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी नेमकं आता करायचं काय, ही गोष्ट ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आली त्यावेळेस संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी एक अधिकारी पुरुष शोधून काढला आणि ते अधिकारी पुरुष होते ते म्हणजे नाथ महाराज. नाथ महाराज आळंदीत आले. आळंदीत आल्याच्या संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी नाथ महाराजांना हा प्रकार सांगितला. अजान वृक्षाची मुळी लागली कंठासी, येऊन आळंदी स्थळी काढा वेगी. माऊलीने सांगितलं, आज आपल्याला जो अजानबाग या आळंदीमध्ये दिसतोय, या अजानबागाची एक मुळी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कंठासी लागली होती आणि ही मुळी काढण्यासाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज हे नाथ महाराजांच्या स्वप्नात गेले आणि नाथ महाराजांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की तुम्ही आळंदीत या. मग नाथ महाराज सगळे सोबत घेऊन आळंदीत आले. आळंदीत आल्याच्या नंतर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी त्या ठिकाणी सापडत नव्हती. आज आपल्याला ज्या स्थितीमध्ये दिसतंय हे मंदिर त्या त्या काळात असं नव्हतं. या मंदिराभोवती श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीभोवती अनेक समाध्या होत्या, काटेकुपाटे होते. हे दृश्य एका जंगलाप्रमाणे झालं होतं. मग आता श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी शोधून काढायची कशी, हा मोठा प्रश्न नाथ महाराजांना पडला. मग आळंदीत आल्याच्या नंतर नाथ महाराजांनी तीन दिवस अनुष्ठान केलं आणि तीन दिवस अनुष्ठान केल्याच्या नंतर माऊलींनी नाथ महाराजांना सांगितलं की सिद्धेश्वराचं जे मंदिर आहे त्या सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर एक नंदी आहे, तो नंदी बाजूला सरकवा आणि त्या नंदीखाली समाधीकडे येण्याचा रस्ता आहे. नाथ महाराजांनी नंदी बाजूला केला, नाथ महाराज खाली गेले आणि